तुम्ही पीठ मळण्यासाठी असं एखादं भांडं घ्या किंवा पातेलं घेतलं तरीसुद्धा चालेल. ताट आणि परातीमध्ये पीठ मळायला थोडासा जास्त वेळ लागतो. मी दोन वाट्या पीठ घेतले, थोडंसं मीठ घातले. मीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पोळीचं कणिक आहे ना ते थोडंसं सैल मळायचं, एकदम घट्ट नाही मळायचं. थोडंसं सैल पीठ मळलं ना की पोळ्या अगदी मऊसूत छान होतात. इथे आता थोडं थोडं पाणी घालून मी पीठ मळून घेते. आजचा जो आपला पोळ्यांचा व्हिडिओ आहे, ज्या नवीनच स्वयंपाक शिकत आहेत, बॅचलर आहेत, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. थोडं थोडं पाणी घालून मी पीठ जे आहे ना ते मळून घेतले. पीठ बघाल तर मी इतपत असं सैल ठेवलेलं आहे. साईडला ज्यामध्ये पण आपण पीठ मळतो ना त्याला साईडने जे पीठ लागलेलं असतं ते आपल्याला अगदी थोडंसं सुकं पीठ घालायचं आहे आणि सगळं भांड्याचं पीठ आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. मी पिठाला अजिबात तेल लावलेलं नाही, आपल्याला पिठाला आधी तेल लावायचं नाही. मी इथे आता हे पीठ जे आहे ना ते दहा मिनटं असंच झाकून ठेवणार आहे. तुम्ही जर रात्रीच पीठ मळून ठेवणार असाल तर पीठ फ्रीजमध्ये ठेवताना तेल न लावता फक्त असंच मळून फ्रीजमध्ये पीठ तुम्ही ठेवून द्या आणि सकाळी तुम्ही तेल लावून पीठ पुन्हा मळून पोळ्या करा. पोळ्या अगदी छान पांढऱ्या शुभ्र होतात. तुम्ही जर तेल लावून फ्रीजमध्ये पीठ ठेवलात तर पोळ्यांचा रंग आहे ना तो बदली होतो. इथे आता मी दहा मिनटं झाकून ठेवलं होतं. हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आणि आता हे पीठ जे आहे ते मी चांगलं मळून घेते. पीठ आपलं बघाल तर इथे छान असं मळून झालेलं आहे. इतपत असं हे सैल आहे मळल्यावर सुद्धा आता तेल लावून. तर आता आपण ह्याच्या पोळ्या करायला घेऊया. पोळ्या करण्यासाठी पहिले आपल्याला ह्याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत. म्हणजे तुम्हाला जेवढे पोळी लहान मोठी पाहिजे त्यानुसार तुम्ही गोळे करून घ्या. इतपत हा मी पिठाचा गोळा केलेला आहे. सुकं गव्हाचं पीठ लावून आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना हलक्या हाताने ती छान गोल फिरवत आपल्याला लाटून घ्यायची. पण तुम्ही नवीनच स्वयंपाक शिकत असाल, तुम्हाला पोळी गोल अशी छान फिरवत लाटता येत नसेल ना तर पोलपाट जो आहे ना तो गोल फिरवा आणि पोळी जी आहे ना ती साईडच्या कडेने सुद्धा चांगली लाटून घ्या, म्हणजे सगळीकडून पोळी व्यवस्थित लाटली जाईल. आता इथे थोडंसं तेल लावून घेतले, सुकं पीठ भुरभुरायचं आहे आणि आपल्याला पोळी जी आहे ती मध्ये अशी तुम्ही बघाल तर अशी बंद करून आपल्याला पुन्हा याचा असा गोळा तयार करायचा आहे आणि ही पोळी लाटायची आहे. पोळी लाटताना हलक्या हाताने गोल गोल फिरवत घेतलात ना तर पोळी अगदी छान गोल फिरते. पण जे नवीन स्वयंपाक शिकत आहेत ना त्यांना तेवढं नाही जमत, तर त्यावेळेस काय करायचं आहे, जो आपला पोलपाट आहे ना तो थोडासा गोल फिरवत घेतलात ना लाटता लाटताच तर तुमची पोळी अगदी छान व्यवस्थित तुम्हाला गोल लाटता येईल. पोळी लाटताना मधून लाटून झाली ना की नंतर साईडच्या कडेने लाटत घ्यायची, म्हणजे एकसारखी सगळीकडून छान पोळी लाटता येते.
तुम्हाला पातळ जाड जशी हवी असेल तशी पोळी तुम्ही लाटू शकता. इथे आपली छान अशी पोळी लाटून झालेली आहे. तवा आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे. तवा गरम झाला, पोळी घातली की सुरुवातीला गॅस आहे ना तो लो टू मीडियम ठेवायचा आहे. नंतर आपण दुसऱ्या साईडने जेव्हा पोळी शेकतो ना त्यावेळेस गॅस आहे तो मोठा करूनच आपल्याला पोळी शेकायची आहे. म्हणजे नं संपूर्ण पोळी शेकेपर्यंत नंतर आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. पोळी शेकताना तेल तूप तुम्ही काहीही लावू शकता. पोळी शेकताना सुद्धा साईडच्या कडा आहेत ना त्या थोड्याशा दाबून घ्यायच्या, म्हणजे पोळी सगळीकडून एकसारखी व्यवस्थित शेकली जाते. इथे आपली अगदी छान ही पोळी शेकून झाले. इथे आपण पोळीची दुसरी पद्धत बघूया. मी इथे असा गोळा तयार करून घेतलाय, तेल लावून घेतलं, सुकं पीठ घातलंय, सगळी टोकं अशी एकत्र करून आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. सुकं पीठ लावून आपल्याला हलक्या हातावरती जशी आपण पहिली पोळी लाटली ना तशीच आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. तुम्हाला जर माझी पोळ्यांची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथे मध्ये लाटून झाले की तुम्ही बघत असाल मी साईडच्या कडाने सुद्धा ही पोळी चांगली लाटून घेतली. अगदी आपला पोलपाट आहे तेवढी मी पोळी लाटलेली आहे आणि छान पातळ अशी लाटली. तुमच्याकडे जर जाड पोळ्या आवडत असतील तर तुम्ही जाड पोळ्या लाटून घ्या. एका साईडने शेकली, थोडेसे वरती बबल्स आले की नंतरच दुसऱ्या साईडने पोळी शेकायची आहे. पहिल्यांदा पोळी तव्यावरती घालतो ना तेव्हा गॅस आहे तो लो टू मीडियमच ठेवायचा आहे. नंतर दुसऱ्या साईडने शेकताना गॅस आहे तो मोठा करूनच पोळी शेकवून घ्यायची. गॅस कमी ठेवून पोळी शेकू नका. गॅस कमी ठेवून पोळी शेकलात ना तर त्या कडक किंवा चिवट होण्याची शक्यता असते. इथे आता आपली पोळी अगदी छान शेकवून झालेली आहे. मी ती काढून घेते. आता आपण पोळीचा तिसरा प्रकार बघणार आहोत. पोळीमध्ये वेगळं काहीतरी करायचं असेल ना तर मी तुम्हाला हा वेगळा प्रकार दाखवत आहे. जशी पोळी लाटतो ना तशीच आपल्याला पहिली पोळी लाटून घ्यायची आहे. त्याला तेल, तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही लावून घ्या. सुकं पीठ भुरभुरा आणि पोळीचं जे टोक आहे ना साईडचं त्याला मध्ये घेऊन या. दोन्ही साईडची टोकं आहेत ना ती मध्ये घेऊन यायची आहेत ह्या पद्धतीमध्ये. पुन्हा तेल, तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावून घ्या. सुकं पीठ घालून घ्या आणि जी साईडची दोन टोकं आहेत ना ती आता आपल्याला मध्ये घेऊन यायची आहेत ह्या पद्धतीमध्ये. रोज रोज तीच चपाती खाऊन कंटाळा आला असेल ना, वेगळं काहीतरी म्हणून आपण रुमाली रोटी करतोय, म्हणजेच रुमाली चपाती रुम चौकोनी पद्धतीची. इथे आता बघाल तर मी अशी टोकं सगळे जुळवून आणले, चौकोन असा त्याला शेप दिलेला आहे. लाटताना आपल्याला ती चौकोनीच लाटायची आहे, गोल गोल फिरवायची वगैरे नाही, चौकोनीमध्येच तशीच आपल्याला लाटायची आहे.
तुम्ही बघाल तर ह्या पद्धतीमध्ये मी लाटून घेतले. ही चपाती जास्त पातळ नाही करायची, तर थोडीशी पराठ्यासारखी जाड ठेवायची किंचित अशी. आपल्याला ही चपाती शेकवतो ना त्याच पद्धतीत शेकवून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण जेव्हा ही पोळी घालतो तेव्हा गॅस लो टू मिडियम ठेवायचा आहे. दुसऱ्या साईडने शेकताना आता इथे आपल्याला गॅस मोठा करायचा आहे. तेल, तूप तुम्ही काहीही लावून ही पोळी अगदी छान कडा त्याच्या दाबून आहे ना शेकवून घ्यायची. आपण पोळी शेकतो ना तशीच आपल्याला ही शेकवायची आहे. मी तुम्हाला अजून एक चपाती करून दाखवणार आहे, पण ती न लाटता फक्त शेकवून दाखवणार आहे. लाटून दाखवली व्हिडिओ जास्त मोठा होईल म्हणून फक्तच तुम्हाला मी ती शेकवून दाखवणार आहे. आपली रुमाली रोटी अगदी छान फुलून आली आणि सगळीकडून व्यवस्थित एकसारखी ती शेकलेली आहे. मी इथे आता तुम्हाला फुलका दाखवत आहे. आपण जशी चपाती लाटतो ना तशीच लाटायची, फक्त ती साईजमध्ये छोटी लाटायची आहे. एका साईडनी थोडी शेकली, बबल्स यायला लागले की नंतर ती दुसऱ्या साईडने शेकवायची गॅस मोठा करून. दुसऱ्या साईडने छान शेकली गेली की नंतर आपल्याला ती तव्यावर न शेकवता तवा काढून आपल्याला गॅसवरच शेकवून घ्यायची आहे. ह्या पद्धतीमध्ये ह्याला बोलतात फुलका रोटी, फुलका चपाती. ती ह्या पद्धतीतच अशी गॅसवर शेकवली जाते. पण तुम्हाला अशी गॅसवर शेकवायला आवडत नसेल तर तुम्ही छोट्या चपात्या करून तव्यावर सुद्धा शेकवू शकता. पण फुलका रोटी शक्यतो तव्यावर दुसऱ्या साईडला न शेकता ती गॅसवरच शेकवली जाते. तुम्ही पोळ्या ठेवताना असा एखादा कॉटनचा रुमाल किंवा कॉटनचा कपडा घेऊन जर पोळ्या ठेवला तर पोळ्याला पाणी सुटत नाही. पोळ्या अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत छान फ्रेश राहतात. ज्यांच्याकडे नॉनस्टिक तवा नसेल, लोखंडी तवा असेल ना, तर त्यांच्यासाठी मी हे लोखंडी तव्यावरती चपाती शेकवून दाखवते. स्टिक तव्यावरच चपाती छान शेकली जाते, लोखंडी तव्यावरती छान शेकली जात नाही. असं जर ज्यांचं म्हणणं असेल त्यांच्यासाठीच. लोखंडी तव्यावर चपाती शेकताना एक ते दोन थेंब पहिलं सुरुवातीला तेल घालून त्यावरती चपाती घालून चपाती तव्यावरती गोल फिरवायची, तव्याला छान तेल लागलं जातं. नंतर जशी आपण नॉनस्टिक तव्यावरती चपाती शेकतो त्याच पद्धतीमध्ये आपल्याला चपाती शेकवून घ्यायची आहे. प्रत्येक वेळेला तेल लावायची गरज नाही. सुरुवातीला चपाती घालायच्या आधीच फक्त एक ते दोन थेंब तेल तुम्ही लावून घ्या, म्हणजे चपाती जी आहे ती तव्याला चिकटणार नाही. तुम्ही लोखंडी तव्यावर सुद्धा चपाती शेकली, तुम्ही बघितलं असेल तर किती छान ती फुलून आली. आपल्या इथे सगळ्या चपात्या करून झालेल्या आहेत. चपाती बघाल तर किती मऊ लुसलुशीत अशी आहे. मी तुम्हाला ही एक चपाती तोडून दाखवते. तोडल्यावरती तुम्हाला समजेल की आपली चपाती किती पातळ आहे ती. तुम्ही पातळ जाड तुमच्या घरी जशा आवडत असेल तशा तुम्ही चपात्या करून घ्या. आपली चपाती बघाल तर अशी छान अशी पातळ अशी आपली चपाती आहे. भेटूया असेच लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.